नमस्कार. flu vaccine आपण दरवर्षी ऐकतो याबद्दल, कधी घेतो, कधी घ्यायचा विचार करतो.
हो.
पण अनेकदा असं वाटतं की हा फक्त मला फ्लू नको म्हणून घ्यायचा आहे इतकंच.
नाही.
याची व्याप्ती खरंच एवढीच आहे का, की याचे परिणाम म्हणजे आपल्या वैयक्तिक आरोग्यापलीकडे पण आहेत, समाजावर वगैरे?
हो, अगदी.
चला, आपल्याकडे जी माहिती आहे त्यावर आज जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच. या फ्लू वॅक्सिनकडे ना जरा व्यापक दृष्टिकोनातून बघायला हवं. हे फक्त स्वतःपुरतं नाहीये खरं तर. याचे वैयक्तिक, मग कुटुंबासाठी आणि हो, समाजासाठी पण दूरगामी परिणाम आहेत. आपण बोलूया यावर.
ओके. मग सगळ्यात बेसिक मूलभूत फायदा, हे हंगामी फ्लूपासून नक्की वाचवतं कसं? काय मेकॅनिझम आहे याचं?
तर काय आहे की फ्लू वॅक्सिनमध्ये ना त्या वर्षी जे व्हायरस जास्त पसरतील असं वाटतंय त्यांचे निष्प्रभ केलेले अंश असतात किंवा मग त्यांचे प्रोटीन्स. मग जेव्हा आपण लस घेतो तेव्हा आपल्या शरीर या विषाणूंना ओळखायला शिकतं आणि त्यांच्याविरुद्ध लढायला अँटीबॉडीज तयार करतं.
म्हणजे एक प्रकारची तयारी.
अगदी. त्यामुळे जेव्हा प्रत्यक्ष फ्लूचा विषाणू आपल्या शरीरात येतो तेव्हा आपलं शरीर तयार असतं. मग एकतर संसर्ग होत नाही किंवा झालाच
त्याची तीव्रता कमी होते.
बरोबर, त्याची तीव्रता खूप कमी होते. आणि हे दरवर्षी अपडेट होतं बरं का. शास्त्रज्ञ अभ्यास करून ठरवतात कोणते स्ट्रेन्स जास्त धोकादायक असू शकतात त्या वर्षी.
अच्छा, म्हणजे शरीराला एक प्रकारचं ट्रेनिंग मिळतंय. पण मग असं पण ऐकतो की लस घेऊन पण फ्लू होतो कधी कधी. मग काय उपयोग?
हा महत्वाचा मुद्दा आहे. बघा, एकतर कोणतीच लस 100% प्रभावी नसते, हे पहिलं.
हो.
आणि फ्लूचे विषाणू पण कितीतरी प्रकारचे असतात. लस त्यातल्या काही मुख्य प्रकारांपासूनच संरक्षण देते. पण इथे लक्षात घ्यायची गोष्ट काय की जरी लस घेतल्यावर फ्लू झालाच तरी अभ्यासातून हे अगदी स्पष्ट दिसले की आजाराची तीव्रता खूप म्हणजे खूपच कमी असते.
तरी
लक्षणं सौम्य राहतात, ताप कमी येतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गंभीर गुंतागुंत होण्याचा धोका प्रचंड कमी होतो.
हे खरंच महत्वाचं आहे, कारण फ्लू म्हणजे फक्त सर्दी खोकला नाहीये नेहमी. काही लोकांसाठी तर तो खूप धोकादायक ठरू शकतो, नाही का?
अगदी बरोबर. विशेषतः लहान बाळं आहेत, म्हणजे 6 महिन्यांवरची, किंवा मग 65 वर्षांवरचे ज्येष्ठ नागरिक आहेत, गर्भवती महिला आहेत आणि ज्यांना आधीपासून काही आजार आहेत, दमा, मधुमेह, हृदयरोग, किडनीचे आजार किंवा ज्यांची प्रतिकारशक्ती कमजोर आहे, अशा लोकांसाठी फ्लू गंभीर होऊ शकतो.
हो.
म्हणजे अगदी जीवावर पण बेतू शकतो.
बापरे.
आणि इथेच लसीकरणाचा तो दुसरा म्हणजे सामाजिक पैलू येतो समोर.
तो म्हणजे?
हर्ड immunity, सामूहिक प्रतिकारशक्ती.
हो, तेच.
कसं आहे ना, जेव्हा समाजातले खूप सारे लोक लसीकरण करून घेतात तेव्हा विषाणू एकाकडून दुसऱ्याकडे सहज पसरू शकत नाही, त्याची साखळी तुटते.
अच्छा.
याचा फायदा काय होतो की जे लोक लस घेऊ शकत नाहीत, म्हणजे अगदी लहान बाळं किंवा ज्यांना काही मेडिकल कारणामुळे घेता येत नाही किंवा ज्यांच्यात लस तितकी प्रभावी ठरत नाही, म्हणजे काही वृद्ध किंवा गंभीर आजारी व्यक्ती, त्यांचंही आपोआप संरक्षण होतं.
अरे वा!
म्हणजे मी लस घेतीये तेव्हा मी फक्त स्वतःला नाही वाचवत, तर नकळतपणे माझ्या आजूबाजूच्या कदाचित जास्त धोका असलेल्या लोकांचं पण रक्षण करते.
बरोबर.
घरातली वयस्कर व्यक्ती असेल किंवा लहान बाळ असेल, हा विचार खरंच महत्वाचा आहे.
नक्कीच.
आणि तुम्ही गुंतागुंतीबद्दल म्हणालात, फ्लूमुळे नेमकं काय काय होऊ शकतं अजून?
फ्लूचा परिणाम फक्त श्वसन मार्गावर होतो असं नाहीये. याच्यामुळे निमोनिया होऊ शकतो, जो फुफ्फुसाचा गंभीर आजार आहे. ब्रॉन्कायटिस, सायनस इन्फेक्शन, कानाचं इन्फेक्शन हे पण होऊ शकतं. आणि इतकंच नाही, जर आधीपासून हृदयविकार, दमा किंवा मधुमेह असेल तर फ्लूमुळे हे आजार अजून बळावतात, गंभीर होतात. मग हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायची वेळ येते.
हो ना.
अनेक अभ्यासक सांगतात की फ्लू लसीकरणामुळे हॉस्पिटलमध्ये भरती होण्याचा धोका साधारण 40 ते 60 टक्क्यांपर्यंत कमी होऊ शकतो.
40 ते 60%, ही मोठी गोष्ट आहे.
हो, आणि त्यामुळे मग आयसीयूमध्ये जायची वेळ येणं किंवा अगदी मृत्यूचा धोका पण कमी होतो.
आणि याचा परिणाम आपल्या रोजच्या जगण्यावर पण होतोच, म्हणजे कामावर किंवा शाळेत सुट्टी घ्यावी लागते, ते नुकसान.
नक्कीच. फ्लू झाला की शाळेचे दिवस बुडतात, कामावरचे दिवस वाया जातात. याचा परिणाम फक्त त्या व्यक्तीपुरता नसतो. कंपन्यांची प्रोडक्टिव्हिटी कमी होते, अर्थव्यवस्थेवरही परिणाम होतो थोडाफार.
खरंय.
फ्लू टाळला की हा सगळा व्यत्यय आणि आर्थिक भार पण कमी होतो.
आपण मागच्या काही वर्षांमध्ये बघितलंय की आरोग्य यंत्रणेवर किती प्रचंड ताण आला होता. फ्लूचं लसीकरण या परिस्थितीत कसं उपयोगी ठरतं?
हा अत्यंत कळीचा मुद्दा आहे. जेव्हा फ्लूची साथ येते ना, तेव्हा हॉस्पिटल्स, दवाखाने, डॉक्टर्स, नर्सेस या सगळ्यांवर प्रचंड ताण येतो.
हो.
बेड्स कमी पडतात, व्हेंटिलेटर्स लागतात, साधनसामुग्री कमी पडू शकते. आणि विचार करा, जर त्याचवेळी कोविडसारखी दुसरी एखादी श्वसन मार्गाची साथ असेल तर परिस्थिती अजून गंभीर होते.
हो ना.
फ्लू लसीकरणामुळे काय होतं की फ्लूच्या रुग्णांची संख्या नियंत्रणात राहते. त्यामुळे आरोग्य सेवेवरचा भार हलका होतो. मग जी साधनं वाचतात ती इतर गंभीर आजारांच्या रुग्णांसाठी वापरता येतात. त्यांना वेळेवर उपचार मिळायला मदत होते.
म्हणजे विचार करा, साथीच्या काळात जर आपण flu vaccine घेतलं तर प्रत्येक टळलेला फ्लूचा रुग्ण म्हणजे डॉक्टर्स, नर्सेसवरचा ताण कमी होणं.
अगदी.
आणि गंभीर रुग्णांसाठी बेड किंवा व्हेंटिलेटर उपलब्ध राहणं, हा खूप मोठा पण अनेकदा आपण विसरतो असा फायदा आहे.
बरोबर.
पण मग एक प्रश्न राहतो, दरवर्षी का घ्यावं लागतं हे व्हॅक्सिन? एकदा घेतलं की झालं असं का नाही?
हां, याचं कारण आहे फ्लूचा विषाणू. तो खूप, आपण म्हणू की चलाक आहे.
अच्छा.
तो सतत स्वतःमध्ये बदल घडवत असतो. म्युटेशन्स होतात त्याच्यात. त्यामुळे दरवर्षी थोडे वेगळे विषाणू म्हणजे स्ट्रेन्स जास्त प्रभावी होतात.
बरं.
त्यामुळे आपली मागच्या वर्षीची प्रतिकारशक्ती या नवीन प्रकारांवर तेवढी चालत नाही.
म्हणूनच WHO आणि जगभरातले शास्त्रज्ञ दरवर्षी लक्ष ठेवून असतात की कुठे कोणते स्ट्रेन्स पसरतायत आणि मग त्या वर्षीच्या संभाव्य धोकादायक विषाणूंनुसार नवीन अपडेटेड लस तयार केली जाते.
म्हणून दरवर्षी घेणं गरजेचं आहे.
अगदी. दरवर्षीची अपडेटेड लस घेणं महत्वाचं आहे.
तर एकंदरीत या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की flu vaccine घेणं ही फक्त माझी किंवा तुमची वैयक्तिक आरोग्याची बाब नाहीये.
नाही.
ती एक सामाजिक जबाबदारी पण आहे. आपण स्वतःला तर सुरक्षित ठेवतोच, पण आपल्या आजूबाजूच्या लोकांना, विशेषतः जे जास्त वल्नरेबल आहेत, त्यांचंही संरक्षण करतो आणि आपल्या आरोग्य यंत्रणेवरचा भार पण कमी करतो.
अगदी बरोबर. आणि जाता जाता फक्त एक विचार, हा जो फ्लूचा विषाणू सतत बदलतो ना, ते आपल्याला एका गोष्टीची आठवण करून देतं.
हो.
निसर्गात बदल होत राहतात आणि विज्ञान त्या बदलांशी जुळवून घ्यायचा प्रयत्न करतं. दरवर्षी आपण जेव्हा लस घेतो तेव्हा आपण फक्त त्या वर्षीच्या विषाणूपासून बचाव करत नाही, तर आपण विज्ञानाच्या या अथक प्रयत्नांना, या सतत बदलणाऱ्या शत्रूविरुद्ध लढण्याच्या क्षमतेला एक प्रतिसाद देत असतो.
तर
या बदलाच्या गतीला सामोरं जाण्यासाठी आपलं एक पाऊल पण महत्त्वाचं ठरतं. यावर नक्की विचार करायला हवा.